राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भारतीय अर्थव्यवस्था गेल्या 2 वर्षात वाढली असून विकसनशील देशामध्ये भारताचा प्रवास हा उत्तम, रिझर्व्ह बँकेचे governor doctor Raghuram Rajan. Smart city योजनेत समावेश होण्यासाठी राज्यातील महापालिकांना स्पर्धेला सामोरे जावे लागणार. नांदेड महानगरपालिका स्मार्ट सिटीत येणार. राज्यातील भाजपच्या 3 मंत्र्यांचा भ्रष्टाचार उघड करणार, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ग्रामीण भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची तपासणी करूनच शुद्ध पाणी पुरवठा करावा, आरोग्य व शिक्षण सभापती संजय बेळगे. शिवसेनेच्या नांदेड उत्तर व दक्षिणची आज बैठक. रेल्वे तिकीट रद्द झाल्यास मिळणार SMS, रेल्वेची अलर्ट सेवा सुरू. आता बातमीपत्र विस्ताराने. भारतीय अर्थव्यवस्था गेल्या 2 वर्षात वाढली असून विकसनशील देशामध्ये भारताचा प्रवास हा उत्तम राहिला आहे असा विश्वास व्यक्त करतानाच विकसित देशामध्ये उचलले जाणाऱ्या उपाययोजनामुळे मात्र काहीशी चिंतेचे वातावरण अद्यापही कायम आहे, असे प्रतिपादन रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर डॉक्टर रघुराम राजन यांनी केले आहे. मध्यवर्ती बँकेतर्फे जारी करण्यात आलेल्या वित्तीय स्थिरता अहवालात मात्र गव्हर्नरांनी भारतासारख्या संवेदनशील अर्थव्यवस्थेच्या नकाशावर बँकांच्या वाढत्या बुडीत कर्जाचे बिंदू अद्यापही दुःखदायक असल्याचे म्हटले आहे. बँकांची कमकुवत मालमत्ता आणि ती चांगली राखण्याची कसरत हे नियामकाबरोबरच सरकारसाठी देखील आवाहन असल्याचे डॉक्टर राजन यांनी म्हटले आहे. 2015चा वित्तीय स्थिरता अहवाल रिझर्व्ह बँकेने गुरुवारी उशिरा जाहीर केला. यात भारताच्या ताज्या अर्थस्थितीबाबत भाष्य करतानाच अर्थस्थितीतील पुढील आव्हानांचाही उल्लेख करण्यात आला आहे. भारतीय अर्थव्यवस्थेच्या गेल्या काही महिन्याचा प्रवास आशादायक राहिला असला तरी जागतिक घडामोडी त्यावर विपरीत परिणामकारक ठरत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. यासाठी अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्ह मार्फत मे 2013 पासून व्याजदर वाढविण्याच्या हालचालीचा हवाला देण्यात आला आहे. भारतीय अर्थव्यवस्था प्रगतीच्या प्रवासावर असून आंतरराष्ट्रीय अस्थिरतेचा फटका सहन करण्यासाठी आपले आर्थिक मूलभूत तत्वेही भक्कम आहेत असेही या अहवालात नमूद करण्यात आले आहे.
भारतीय बँका व्यवस्थेमधील अनुत्पादन मालमत्तेचे प्रमाण मार्च 2015 अखेर 4.6% गेले आहे. ही स्थिती अद्यापही तिच्या तळातून बाहेर आलेली नाही, असे स्पष्ट करणाऱ्या या अहवालात मालमत्ता गुणवत्तेचा ऱ्हास आणखी काही तिमाहीसाठी अनुभवला जाऊ शकतो असा इशाराही देण्यात आला आहे. ब्रिक्स बँकेचे कामकाज नव्या आर्थिक वर्षापासून ब्रिक्स बँक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या न्यू डेव्हलपमेंट बँकेचे कामकाज एप्रिल 2016 पासून सुरू होईल, अशी माहिती नव्या बँकेचे पहिले अध्यक्ष KV Kamat यांनी गुरुवारी मुंबईत दिली. CII या वार्षिक परिषदेला उपस्थित कामत यांनी या बँकेच्या निमित्ताने भारतातील काही प्रकल्पांना वित्त सहाय्याच्या दृष्टीने आपण सरकारशी चर्चा करत असल्याचे सांगितले. जागतिक बँक, एशिया डेव्हलपमेंट बँक यांच्यामध्ये ब्रिक्स बँकेचे कार्य भिन्न असेल, असेही ते म्हणाले. स्मार्ट सिटी योजनेत समावेश होण्यासाठी राज्यातील महापालिकांना स्पर्धेला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे नांदेड महापालिकेला गुण मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. दरम्यान स्पर्धेत यशस्वी होण्याची पात्रता महापालिकेकडे असल्याने या शहराचा स्मार्ट सिटी योजनेत निश्चित समावेश होईल, असा विश्वास महापौर शैलजा स्वामी, आयुक्त सुशील खोडवेकर यांनी दिल्ली येथून व्यक्त केला. देशभरातील निवडक शहरांच्या स्मार्ट सिटीत समावेश करण्यासाठी दिल्ली येथे 500 महापौर व 500 आयुक्तांची कार्यशाळा गुरुवारी पार पडली. या कार्यशाळेत पंतप्रधान नरेंद्र मोदी व शहरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी स्मार्ट सिटी योजनेबद्दल महत्त्वाच्या सूचना केल्या. दरम्यान राज्यातील पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, भिवंडी ही शहरे स्मार्ट सिटीत घेण्यात आली आहेत. उर्वरित शहरांच्या निवडीसाठी स्पर्धा घेण्यात येणार आहे. या स्पर्धेत जो पात्र ठरेल त्याच महापालिकाची निवड होणार आहे. या संदर्भात आयुक्त सुशील खोडवेकर म्हणाले, स्मार्ट सिटीत समावेश होण्यासाठी महापालिकेचे प्रशासन, ई गव्हर्नन्स, ई कंप्लेंट असणे आवश्यक आहे. ऑनलाईन ई न्यूज लेटर, लोकसहभाग व स्वच्छ भारत अभियान राबविणे, मनपाच्या कर्मचाऱ्यांचे नियमित वेतन करणे या बाबीही योजनेसाठी महत्त्वाच्या आहेत. या मुद्द्यावरच गुण देण्यात येईल. शहरात यापूर्वी किती शौचालय बांधण्यात आली आहेत, महापालिकेच्या उत्पन्नाचे स्रोत काय आहे, वसुलीचे प्रमाण कसे आहे, पाणी पुरवठा कंपनी आहे का, JNNURM मधील कामे पूर्ण झाली आहेत का आदी प्रश्नांची उत्तरे द्यावी लागणार आहेत. त्याचबरोबर महापालिकेने केलेल्या कामांचे मूल्यमापनही होणार आहे. दिल्ली येथील कार्यशाळेतून या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले आहे. आता राज्यातील कोणते शहर निवडायचे यासाठी लवकरच 100 गुणांची स्पर्धा होणार आहे. प्रत्येक निकषाला 10 व 5 याप्रमाणे गुण आहेत. या निकषात जे पात्र होतील त्यांना गुण मिळतील. याविषयी आता राज्यात कार्यशाळा घेण्यात येणार आहे. स्पर्धेत उतरण्यासाठी महापालिकांना 25 लाखाचे अर्थसहाय्य देखील केले जाणार असल्याचे आयुक्तांनी सांगितले. महापौर शैलजा स्वामी यांनी नांदेड शहराचा स्मार्ट सिटीत समावेश होण्याचा मार्ग सुलभ असून कोणत्याही परिस्थितीत नांदेड महापालिका या योजनेच्या स्पर्धेत यशस्वी होईल असे सांगितले आहे.
राज्यातील भाजपच्या 3 मंत्र्यांचा भ्रष्टाचार उघड करणार असल्याचा इशारा काँग्रेस नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला आहे. या तिन्ही नेत्यांचं स्टिंग ऑपरेशनही केल्याचा दावा विखे यांनी केला आहे. राज्य भाजपातील हे 3 मंत्री कोण याबाबत विधानसभेत सांगणार असल्याचं राधाकृष्ण विखे पाटलांनी माहिती दिली आहे. शिवाय नुसते आरोप करणार नसून येत्या पावसाळी अधिवेशनात पुरावेही सादर करणार असल्याचं विखे यांनी म्हटलं आहे. यावेळी विखेंनी मुख्यमंत्र्यांवरही गंभीर आरोप केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भ्रष्ट मंत्री आणि अधिकाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप विखे यांनी केला आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ग्रामीण भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची तपासणी करून शुद्ध पाणी पुरवठा करावा असे आवाहन आरोग्य व शिक्षण सभापती संजय बेळगे यांनी केले आहे. जिल्हा परिषदेत गुरुवार दिनांक 25 जून रोजी आरोग्य सभापतीची बैठक सभापती संजय बेळगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मीनाक्षी कागडे, सुभाष राठोड, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी शिंदे, डॉक्टर दुर्गादास रोडे आदींची यावेळी उपस्थिती होती. या बैठकीत ब्लिचिंग पावडर, पाणी तपासणी, साथरोग आदी विषयांवर आढावा घेण्यात आला. सध्या पावसाळा असल्यामुळे ग्रामीण भागात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यासह साथरोग व इतर जलजन्य आजार पसरण्याची शक्यता आहे. हे टाळण्यासाठी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात जनजागृती करून कार्यक्रम हाती घ्यावे व ग्रामपंचायतीमार्फत पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यापूर्वी ब्लिचिंग पावडरचा वापर करावा. तसेच पिण्याच्या पाण्याची जिल्हा आरोग्य प्रयोगशाळेतून तपासणी करून घ्यावी. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सर्व तालुका आरोग्य अधिकारी व वैद्यकीय अधिकारी यांनी सतर्क राहून काम करावे अशा सूचना आरोग्य व शिक्षण सभापती संजय बेळगे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. नागरिकांनी पावसाळ्यात पिण्याचे पाणी गाळून व 10 मिनिटे उकळून प्यावे. पिण्याचे पाणी झाकून व उंचावर ठेवावे. जेवणापूर्वी, बाळाला भरविण्यापूर्वी व शौचाहून आल्यानंतर साबणाने हात स्वच्छ धुवावेत. साथरोग व जलजन्य आजार झाल्यास जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा आरोग्य उपकेंद्रात जाऊन उपचार घ्यावेत असे आवाहनही आरोग्य व शिक्षण सभापती संजय बेळगे यांनी केले आहे.
शिवसेना पक्ष वाढीसाठी तसेच येणाऱ्या काळात पक्षाची रणनीती आखण्यासाठी व शिवसेना सुवर्ण महोत्सवी वर्षात करावयाचे निर्णायक धोरण अवलंबिण्यासाठी आज दिनांक 26 जून रोजी नांदेड उत्तर विधानसभा तसेच नांदेड दक्षिण मतदारसंघातील सिडको भागात शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या उपस्थितीत बैठकाचे आयोजन केले आहे. नांदेड जिल्ह्यात शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी 22 जून पासून एक भगवा झंझावात सुरू केला आहे. शिवसेनेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात पक्षाने ठरवून दिलेले काही सामाजिक उपक्रम तसेच शिवसेना पक्ष वाढीचे ध्येय धोरण आणि शिवसैनिकांसोबत चर्चा करण्यासाठी आज 26 जून रोजी सकाळी 11 वाजता नांदेड उत्तर विधानसभेची बैठक शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना उपजिल्हा प्रमुख विनय सागर आणि शहर प्रमुख दत्ता कोकटे यांनी आयोजित केली आहे. संध्याकाळी सिडको येथील साईदत्त कृपा मंगल कार्यालय येथे शहर प्रमुख वैजनाथ देशमुख यांनीही बैठकीचे आयोजन केले आहे. या बैठकीला शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात, जिल्हा प्रमुख भुजंग पाटील, मिलिंद देशमुख, आमदार हेमंत पाटील, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, तालुका प्रमुख आनंद तिडके, जयवंत कदम, महानगर संघटक निखिल लातूरकर, अवतारसिंग पेहरेदार, महिला आघाडीच्या लोकसभा संघटक चित्ररेखा गोरे, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक वत्सला पुयड, संगीता बियानी, निकिता चव्हाण, निकिता शहारपूरकर यांची उपस्थिती राहणार आहे. भारतीय रेल्वेने तिकीट रद्द झाल्यावर आता प्रवाशांना SMS alert पाठवणं सुरू केलं आहे. रेल्वे मंत्रालयाकडून गुरुवारी याबाबत माहिती देण्यात आली आहे. ही सेवा तात्पुरती सुरू करण्यात आली असून काही दिवसातच सगळ्या प्रवाशांसाठी ही अलर्ट सेवा सुरू करण्यात येणार आहे. रेल्वे मंत्रालयाचे प्रवक्ते अनिल कुमार सक्सेना यांच्या मते, आम्ही संपूर्ण देशात 21 जून पासून SMS सेवा सुरू केली आहे. पायलट योजनेअंतर्गत आम्ही त्याच प्रवाशांना SMS पाठवित आहोत ज्यांचा प्रवास पहिल्या स्थानकापासून सुरू होत आहे. नंतर इतर स्थानकातून चढणाऱ्या प्रवाशांसाठीही ही सेवा लागू करण्यात येणार आहे. रेल्वे तिकिटासाठी भरविण्यात येणाऱ्या फॉर्मवरील मोबाईल क्रमांकावर हा SMS तुम्हाला मिळणार आहे. तिकीट रद्द झाल्यास त्याचा काही वेळ आधी प्रवाशांना SMS पाठविण्यात येईल, जेणेकरून त्यांना दुसरी काही व्यवस्था करता येईल. त्यामुळे तिकीट आरक्षित करण्यासाठी जो फॉर्म भरण्यात येतो त्यावेळेस न विसरता तुमचा मोबाईल क्रमांक द्या, असेही सक्सेना म्हणाले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राजर्षी शाहू महाराजांची आज 141वी जयंती. मध्य रेल्वे रखडली, अंबरनाथ उल्हासनगर दरम्यान रेल्वे ट्रॅकवर खड्डा. पंकजा यांच्यावरील आरोपांना उत्तर देण्यास मुख्यमंत्री सक्षम, उद्धव ठाकरे. 4 कर्मचाऱ्यांच्या निलंबनाबाबत नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी युनियनची आज बैठक.
किनवट नगर पंचायत प्रभाग क्रमांक 2 ची 4 ऑगस्टला पोटनिवडणूक. आजचे वाढदिवस: रुपेश दरक, श्रीपाद धंपलवार, आराध्या वाडेवाले, ताहिर शेख, समीर खान पठाण, विकास कदम, अभिजित जना, सूरज नाईकवाड, गीतेश दोशी, आदिल रावत, अनिल बरकुल, समीर धूत, चंद्रशेखर गडप्पा, गजानन कदम या सगळ्यांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता काशीराम पोकले. आजचे सुविचार: कठोर परिश्रम कभी विफल नहीं होता है. विश्वनाथ वाघमारे. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भारतीय अर्थव्यवस्था गेल्या 2 वर्षात वाढली असून विकसनशील देशामध्ये भारताचा प्रवास हा उत्तम. रिझर्व्ह बँकेचे governor doctor Raghuram Rajan. Smart city योजनेत समावेश होण्यासाठी राज्यातील महापालिकांना स्पर्धेला सामोरे जावे लागणार. नांदेड महानगरपालिका स्मार्ट सिटीत येणार. राज्यातील भाजपच्या 3 मंत्र्यांचा भ्रष्टाचार उघड करणार विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ग्रामीण भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची तपासणी करूनच शुद्ध पाणी पुरवठा करावा, आरोग्य व शिक्षण सभापती संजय बेळगे. शिवसेनेच्या नांदेड उत्तर व दक्षिणची आज बैठक. रेल्वे तिकीट रद्द झाल्यास मिळणार SMS, रेल्वेची अलर्ट सेवा सुरू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.